आणि म्हणून कलगीतुरा ही ज्ञानाची परीक्षा आहे. दोन पक्षाचे दोन वकील आहेत. माझा कलगी पक्ष आहे, मी कलगी पक्षाचा वकील आहे. लहूदादांचा तुरा पक्ष आहे, तुरा पक्षाचे ते दोन वकिलांचं भांडण चालू आहे. म्हणून अन बारा वर्ष व कोण राहिला, तुम्ही प्रश्न मला केलाय, शाहिरा प्रश्न असा केला. बारा वर्ष गर्भात राहिला, प्रश्न असा केला, कविराया प्रश्न मला केला. आनगाव बारा वर्ष व गर्भी वाढला, जड भरी म्हणती त्याला
राया दाजी जी जी रे जी जी आहे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी रे रे जी रे रे दाजी चले री री री
बारा वर्ष व गर्भी राहिला, जड भरी म्हणती त्याला
राया री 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 रे री री आहे हा चल जी रे हा चले री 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 री
हरीच्या व गर्भी वाढला, शास्त्री दाखला आहे पुराणी दाखला. हरणीच्या व गर्भी वाढला, पुराणी दाखलाय आहे पुराणी दाखला. अन खरे आहे की खोटे शोधावे तुम्ही ग्रंथाला.
राया री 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 रे री री आहे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी रे जी रे जी रे जी रे दाजी चले री री री
ए खरे आहे की खोटे शोधावे तुम्ही ग्रंथाला.
राया री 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 रे री री आहे हा चल जी रे रे आहा चले री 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 री.
मग जडभरीत राजा बारा वर्ष हरणीच्या गर्भात राहिला.
म्हणून शाहिरांचं म्हणणं होतं की असा राजा कोणता बारा वर्षे गर्भात राहिलाय, तर त्या हरणी मातेच्या गर्भामध्ये बारा वर्षे राहिला. म्हणून शाहिरांच्या सवालाचं उत्तर, पहिल्या प्रश्नाचं उत्तर झालं. पुढं जाऊन त्यांचं म्हणणं आहे, जे यज्ञामधून तीन पिंड निर्माण झाले, तयार केले, त्या पिंडांचं गणित वजन नेमकं किती, ते वजन सुद्धा शास्त्रामध्ये आलंय. वजनाची सुद्धा गडबड मागाच्या प्रश्नासारखी. अनेक रामायणांची अनेक मतं आहे, परंतु आपण सुद्धा शास्त्राच्या मतानुसार त्यांच्या वजनाचं गणित या ठिकाणी मांडणार आहे. म्हणून आणि तीन पिंडाच्या गणित सांगतो, पाहून ग्रंथाला, आहो पाहून ग्रंथाला, तीन पिंडाचे गणित सांगतो पाहून ग्रंथाला, शाहीर पाहून ग्रंथाला. आणि एक शेटे सात सहस्र असं वजन आहे याला,
राया दाजी जी रे जी जी आहे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी रे जी रे रे दाजी चले री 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 हरिया.
एक शेटे सात सहस्र हे वजन पिंडाला.
राया हरी री री रे री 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 आहे हा चले री रे रे हा चले री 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 हरिया.
शास्त्रामध्ये उल्लेख आलेला आहे, एक शेटे सात सहस्र असं गणित आलेलं आहे. आणि काही वेळेला काही शाहीर तांदळाचं गणित विचारतात, ते तांदळाचं गणित वेगळं आहे बरं का, ते गणित इथं जुळत नाही. काय, कारण जसा प्रश्न असेल तसं उत्तर तयार असतं. तर शाहिरांचा प्रश्न वेगळ्या पद्धतीचा होता आणि म्हणून शास्त्रामध्ये त्या पिंडाचं गणित एक शेटे ही शास्त्राची भाषा आहे. सात सहस्र इतकं वजन मिळून त्या ठिकाणी भरलेलं आहे. पुढे जात असताना शाहिरांचं म्हणणं आहे, दोन सवाल निकाली झाले. त्यांचं म्हणणं आहे गडी आहे नाही का, पुरुष आहे की बोडका. बोडका म्हणजे ज्याला बायको नाही तो, वेगळं काही बोलण्यापेक्षा. त्यांचं म्हणणं आहे एखादा माता माऊलीचा पती जर त्याचं जर निधन झालं, ती जर विधवा झाली तर तिच्या गळ्यामध्ये मणी डोरलं दिसत नाही, कपाळाला कुंकू दिसत नाही, मग तिला ओळखता येतं. पण या पुरुषाला कसं ओळखायचं असं त्यांचं म्हणणं आहे. त्याही सवालाचं उत्तर होणार आहे म्हणून. गडिया येऊ का हे बोर्ड काय सांगतो तुझला, आहो सांगतो तुझला. गडिया येऊ का हे बोर्ड काय सांगतो तुझला, कबीराया सांगतो तुझला. अन पितृश्राद्धामध्ये गडी जेवणार नाही पंक्तीला राया.
राया दाजी जी जी ग जी जी आहे हा राया दाजी रे हा चल जी जी हरी हरिया.
पितृश्राद्धामध्ये पुरुष नाही जेवणार पंक्तीला.
पंक्तीला राया हरी री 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 ग री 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 आहे हा राया दाजी दी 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 दाजी दाजी दी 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 दाजी चल जी रजी हरी हरिया.
आता गणपती बाप्पा येणार आहे. गणपती बाप्पांची दहा दिवस सेवा झाल्यानंतर विसर्जन होईल आणि त्यानंतर तो पितृ पंधरवाडा म्हणजे ज्याला आपण पितृश्राद्ध म्हणतो, पितरपाठ. त्या पितरपाठामध्ये शास्त्र सांगतंय ज्याची बायको गेलेली असेल असा पुरुष त्याला पित्राच्या पंक्तीमध्ये बसण्याचा अधिकार नाही, तो पित्र जेवू शकत नाही, त्याला जानवं घालण्याचा अधिकार नाही. मग त्याला बोडका म्हटलेलं आहे. त्या पुरुषाला काय म्हटलंय? बोडका, म्हणजे बिगर बायकोचा. खरं ओळखण्याचं हे साधन. बाकी दुसरं पुरुष कुठल्या गोष्टीचा त्याग करत नाही. बायको जरी गेली तरी पुरुष आहे तसा दिसतो, पण फक्त तो पितृश्राद्ध करू शकत नाही, स्वतः पित्राच्या पंक्तीला जेवण करू शकत नाही, कारण त्याची बायको नाही, म्हणून तो पितर म्हणून चालत नाही. हे पुराणाचं शास्त्राचं मत आहे. म्हणून शाहिरांच्या तिन्ही प्रश्नाची उत्तर झाली.
शास्त्रमाताने उत्तर दिले बसून बैठकीला, आज बसून बैठकीला. अरे शास्त्रमाताने उत्तर दिले बसून बैठकीला, कविराया बसून बैठकीला. अन शाहीर तानाजी सभेत गातो गुळंजवाडीवाला,
वाला राया दाजी जी जी रे जी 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 हे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी रे रे जी रे रे दाजी कले री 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 हरिया
शाहीर तानाजी सभेत गातो गुळंजवाडी.
वाडी वाला राया हरी री री रे री री हे हा जल री रे रे आहा जल री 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 हरिया।
शाहिरांच्या तिन्ही प्रश्नाची उत्तरं झाली. शास्त्राच्या मतानुसार या ठिकाणी आपण उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढं चाललेला विषय रामायण. शाहिरांनी विषय जिथपर्यंत आणून सोडलेला आहे तिथून पुढं विषय क्रमाक्रमानं. मग राजा दशरथानं यज्ञ केला, तिथपासून या कार्यक्रमाला सुरुवात. पुढं चला. राजा दशरथानं पुण्य केले, राजा महापुण्यवान, राजा तो महापुण्यवान.